Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
Vishwa 24 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कुंभारीच्या ग्रामसेवकावर कारवाईकरण्याची मागणी, युवा काँग्रेसचे रोहित बिराजदार यांनी दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारीच्या ग्रामसेवकावर कारवाई करण्याची मागणी युवा काँग्रेसचे दक्षिण सोलापूर सदस्य रोहित बिराजदार यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे केली आहे. ग्रामपंचायत कार्यालयाला न येता ते दफ्तर शासकीय दफ्तर घरी घेऊन जाऊन लोकांकडे पैशाची मागणी करून चुकीच्या पद्धतीने ग्रामपंचायतच्या 8 उतारा देणे, एक जागा अनेकांना नोंद करणे व फसवणूक करणे, लोकांकडे पैशाची मागणी करणे, पैसे न दिल्यास काम न करणे, सदर विडी घरकुलमधील वसाहतीतील व कुंभारीमधील गरीब लोकांकडून पैसे घेऊन चुकीच्या पद्धती ग्रामपंचायतच्या 8 उतारा नोंद करणे, कुंभारी ग्रामपंचायत हद्दीतील उद्योग व्यवसाय, कारखाने, पेट्रोल पंप, हॉस्पिटल व वीट उद्योग यांच्याकडून जे शासनाच्या नियमानुसार जे काही ग्रामपंचायतला महसूल मिळतो ते पैसे शासनाच्या खात्यामध्ये न भरता स्वतःच्या खाजगी कामासाठी वापरणे, उद्योग व्यवसाय यांच्याकडून जास्त प्रमाणात पैसे घेणे व त्या पैशाची महसूल पावती कमी पैशाची महसूल पावती देऊन लोकांची वर्षानुवर्षे फसवणूक करीत आहेत. सदर व्यक्ती हे शासनाचे असून शासनाला व ग्रामस्थांना फसवत आहेत. सदर कुंभारी ग्रामपंचायत यातील शासनाच्या दफ्तरीमध्ये अफरातफर दिसून येत आहे. मी आपल्याला विनंती करतो की वरील तक्रार महोदयांनी योग्यरित्या शहानिशा करून श्री SM Dhepe यांच्यावर शासनाच्या नियमानुसार योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी रोहित बिराजदार यांनी केली आहे. यावेळी सुमित भैया भोसले, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे सरचिटणीस दत्ता रेड्डी, पवन चांगले, सिद्धराम छप्पेकर, सोमा माळी, दौलप्पा चाबुकस्वार, रोहित चाबुकस्वार निवेदन देताना उपस्थित होते. Vishwa 24 न्यूजकरिता आमचे प्रतिनिधी अमोघ सिद्ध कुद्रे. Vishwa 24 News चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, माझं नाव रोहित दीपक बिराजदार, राहणार कुंभारी. मी दक्षिण सोलापूर युथ काँग्रेसचं सदस्य म्हणून काम करतो. आज आपण इथं कलेक्टर ऑफिसला आमचे कुंभारीचे gramsevak SM Dhepe यांच्या तक्रारीसाठी अर्ज देण्यासाठी आपण कलेक्टर ऑफिसच्या इथं जमा झालो आहे. तर त्यांचे आज सगळ्यात कुंभारी गावामध्ये 22 वर्ष झालं एकच gramsevak काम करत आहे. तर त्यांचं वरदहस्त, त्यांचे वरद हात त्यांच्यावर कोणाचा आहे याची चौकशी झालं पाहिजे. आणि 22 वर्ष एकाच ठिकाणी काम करत आहेत म्हटल्यावर याला आम्हाला तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की ॲक्च्युली किती काय काय घोटाळे आहेत, काही नाही आहे. ग्रामस्थांना पण याची माहिती आहे. एवढंच की अंमलबजावणी आजपर्यंत कमीत कमी 3 ते 4 वेळेस त्यांची बदलीची ऑर्डर आली आणि परत रिटर्न गेलेली आहे. म्हणून आज त्यांची बदली झालीच पाहिजे आणि कडक कारवाई ह्याच्यावर, या अर्जावर, आमच्या अर्जावर त्यांनी केलीच पाहिजे. आणि एवढंच नाही तर आज कुंभारी गावामध्ये महसूल खातं बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. उदाहरणार्थ कारखाने, टावेल कारखाने, विटांगरी भट्टी, मोबाईल टावर, हॉस्पिटल असो, पेट्रोल पंप असो, प्रत्येकांकडून महसूल खाते किती आहे, काय नाही आहे. आणि जर उदाहरणार्थ एक 100 रुपये जर महसूल एका कारखान्याचा असेल तर 10 रुपयाची त्यांना पावती देऊन 90 रुपये ते महसूल शासनाला न भरता ते शासनाच्या अनधिकृत पैशांनी त्यांनी स्वतःचा कारभार करत आहेत. आणि शासनाचं दप्तर, ग्रामपंचायतचं दप्तर ग्रामपंचायतमध्येच असलं पाहिजे, ते ग्रामपंचायतमध्ये नसून त्यांच्या घरात ते दप्तर असून सगळ्या लोकांना जागेच्या नोंदणीसाठी कुंभारीच्या ग्रामस्थांना त्यांच्या घरी जाऊन उतारे त्यांच्या घरात मिळतात आणि त्यांचे जे दप्तर आहे ते पूर्ण त्यांच्या घरात आढळून आलेत आणि त्याचे पुरावे देखील आमच्याकडं आहेत आणि ते लोक पण जे आहेत ते सगळे आमच्याकडं आहेत. आम्ही ते सगळे कलेक्टर सरांना दाखवलेलं आहे. आणि जे 22 वर्षामध्ये प्रत्येक ग्रामसभेला एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी आज तागायत दिलेलं नाही आहे. याला ग्रामस्थही साक्षीला आहेत. तुम्ही ग्रामस्थांनाही विचारू शकता आणि बऱ्याच लोकांचे आम्ही इथं स्वाक्षरी देखील घेतलेलं आहे.
आता तुमची मागणी काय?
आता आपली मागणी एकच आहे, याची पूर्ण ग्रामपंचायतची, पूर्ण ग्रामसेवकाची, ग्रामपंचायतची म्हणण्यापेक्षा ग्रामसेवकाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. चौकशी होऊन त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे आणि त्यांना निलंबनाचं आम्ही हे अर्ज ठेवलेला आहे. लवकरात लवकर त्यांनी निलंबन करणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.